ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. तामस बुद्धी भाग एक. ओवी आहेत सातशे चोवीस ते सातशे बत्तीस व गीतेचा श्लोक आहे बत्तीसावा. ज्ञानदेव तामस बुद्धीची लक्षणे उदाहरणांनी स्पष्ट करत आहेत. श्लोक बत्तीसावा. अधर्म धर्म मिती या मन्यते तमसावृता सर्वार्थान विपरीतांश्च बुद्धी सा पार्थ तामसी.
हे पार्था, अधर्माला जी धर्म समजते व सर्व अर्थांना विपरीत मानते ती तमाने आच्छादलेली बुद्धी तामसी बुद्धी होय.
आणि राजा जिया वाटा जाये ते चौरासी आडव होये, का राक्षसा दिवो पाहे राती होऊनी.
आणि राजा ज्या वाटेने जातो ती वाट चोराला अडचणीचे ठिकाण होते, अथवा राक्षसांना दिवस रात्र होऊन उजाडतो त्यास दिवस उजाडला असता ती रात्र आहे असे वाटते.
नाना निधानची निदैवा होये कोळसयाचा उडवा, पै असते आपण पे जीवा नाही झाले.
अथवा भाग्यहीन पुरुषाला पुरलेले द्रव्यच कोळशाचा ढीग होतो आणि म्हणून ते द्रव्य त्याच्याजवळ असून सुद्धा त्याच्या जीवाला ते नसल्यासारखे होते.
तैसे धर्म जात तितुके जिये बुद्धीसी पातके, साच ते लटिके ऐसेची बुझे.
त्याप्रमाणे जितके शास्त्रानुसार वागणे असेल तितके सर्व ज्या बुद्धीला पातक असे वाटते व खरे ते खोटे असेच जी बुद्धी मानते
ते आघवेची अर्थ करुनी घाली अनर्थ, गुण ते व्यवस्थित दोषची मानी.
जी बुद्धी सर्वच अर्थ अनर्थ असे समजते व गुण तेवढे नेमके दोष आहेत असे मानते.
किंबहुना श्रुती जाते अधिष्ठुनी केले सरते, ते तुलेही उपरते जाणे जे बुद्धी.
फार काय सांगावे, जितके सर्व श्रुतीने अंगीकार करून मान्य केले आहे तितकेही जी बुद्धी उलट जाणते
ते कोणातेही न पुसता तामसी जाणावी पंडुसुता, रात्री काय धर्मार्था साच करावी.
अर्जुना, कोणालाही न विचारता ती बुद्धी तामसी आहे असे समजावे. आणि ज्या बुद्धीला धर्मार्थाची खरी खरी रात्र आहे, म्हणजे धर्म व अर्थ यांचे खरे अज्ञान आहे, त्या बुद्धीला काय करायचे?
एवं बुद्धीचे भेद तिन्ही तुझ विशद सांगितले स्वबोध कुमुद चंद्रा.
हे आत्मबोधरूपी कमलाचा विकास करणाऱ्या चंद्रा अर्जुना, याप्रमाणे तुला बुद्धीचे तिन्ही भेद स्पष्ट सांगितले.
आता ययाची बुद्धिवृत्ती निष्टंकीला कर्मजाती खांदू मांडीजे धृती त्रिविधातया. आता यास तीन प्रकारच्या बुद्धीने कर्ममात्राचा आश्रय केला असता त्या बुद्धीला ज्या तीन प्रकारच्या धैर्याने आधार दिला जातो
तीय धृतीचेही विभाग तिन्ही यथालिंग सांगी जती चांग अवधान देई.
त्या धैर्याचेही तीन प्रकार त्यांच्या योग्य लक्षणांसह सांगण्यात येतील, तू चांगले लक्ष दे.
भगवंत श्लोकात तामस बुद्धीचे लक्षण सांगताना म्हणतात की तामस बुद्धी ही तमोगुणाने आच्छादलेली असल्यामुळं अधर्माला धर्म समजते. यात धर्माला अधर्म समजते हाही भाग अध्याहृत आहेच. सर्वच गोष्टी उलटसुलट मानते, विपरीत अर्थानाच खरी समजते. राजस बुद्धी व तामस बुद्धीमध्ये फरक असा आहे की राजस बुद्धीला यथार्थ ज्ञान होत नाही, त्यामुळे ती घोटाळ्यात पडलेली असते. त्यामुळे तिने घेतलेले निर्णय हे नेहमी बरोबर येऊ शकत नाहीत. कधी बरोबर येतील तर कधी चुकीचे ठरतील. पण तामस बुद्धी मात्र विपरीत गोष्टीत सत्य मानून चालते. जी गोष्ट चांगली असेल ती तिला वाईट दिसेल व जी गोष्ट वाईट असेल ती तिला चांगली भासेल. वाईटाला चांगले मानूनच चालायचे हा तामसी बुद्धीचा स्वभावच आहे. ज्ञानदेवांनी यावर टीका लिहिताना पहिल्या सहा ओव्यांमध्ये तामस बुद्धी स्पष्ट केली आहे व पुढील तीन ओव्यात पुढील श्लोकांची प्रस्तावना केलेली आहे. तामस बुद्धी स्पष्ट करताना ज्ञानदेव सांगतात की राजा ज्या मार्गाने जातो त्या मार्गाने चोराला जाता येत नाही, कारण पकडले जाण्याचा संभव असतो. त्यामुळे राजमार्ग त्याला अडचणीचा वाटतो. राक्षसांचे व्यवहार सर्व रात्रीच्या वेळीच होतात, जणू काही तोच त्यांचा दिवस असतो. दिवस मात्र त्यांना रात्रीसारखा असतो. ते दिवसा निद्रा घेतील आणि रात्री काम करतील. तिसरा दृष्टांत आहे भाग्यहीन पुरुषाचा. द्रव्य पुरून खूप दिवस झाले असले की ते ओळखू येत नाही. भाग्यहीन पुरुष मग त्या द्रव्यालाच कोळसा समजतो. त्यामुळे ते द्रव्य त्याच्याजवळ असले काय किंवा नसले काय त्याला सारखंच असतं. तामसी बुद्धी असेच अयोग्य गोष्टी योग्य मानते. शास्त्रानुसार वागणे ती पातक मानते. जी गोष्ट खरी असेल ती खोटी मानते. एकूण तिचा सर्व व्यवहारच सात्विक बुद्धीच्या उलट असतो. तेव्हा डोळे मिटून अशी बुद्धी ही तामसी बुद्धी आहे हे खुशाल मानावं. अशा प्रकारे ज्ञानदेवाने बुद्धीचे त्रिविध भेद अर्जुनाला स्पष्ट करून सांगितले. त्यांनी अर्जुनाला स्वबोध कुमुद चंद्रा असं विशेषण योजलेलं आहे. कुमुद म्हणजे चंद्रविकासी कमळ, आत्मबोधरूपी चंद्रविकासी कमळ आहे आणि ते फुलवणारा अर्जुन हा चंद्र आहे. म्हणजे अर्जुनाला आत्मबोध झालेला आहे असं ज्ञानदेवानी सांगितलेलं आहे. पुढे भगवंत धैर्याचे त्रिविध भेद सांगणार आहेत. ज्ञानदेव या दोन श्लोकातला सांधा जोडून दाखवताना म्हणतात की बुद्धी त्रिविध असल्यामुळं ती कर्म करीत असताना तिला मिळणारा आधारही तीन प्रकारच्या धैर्याचा असतो. ते त्रिविध धैर्य भगवंत पुढे सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.